बाबा नमस्ते रामकृष्ण अरे नमस्कार नमस्कार मध्ये आहे पुरस्कार मिळाला आता अरे वा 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 पुरस्कार आहे हा समाज भूषण कसला पुरस्कार आहे हा समाजभूषण पुरस्कार आहे अरे वाल आणि जयकुमार गोरे यांच्या हस्ते अरे वा वा अभिनंदन अभिनंदन आता कस कस बाकी तब्येत काय म्हणते तुमची तब्येत बिघड होती हो तब्येत आता चांगली आहे एकदम बाकी काय आता निवडणुकी तीन तारखेच कसं कसं काय काय निवेदन आहे तुमचं आता आता तीन तारखेचा कार्यक्रम आहे तीन हजार लोकांचा हां त्याची तयारी झालेली आहे आता आपण याव असा अपेक्षित होत शंभर त्या अगोदर पण काय बाकी काढत नाही आता कसं आहे की आपण जेव्हा पत्रकार परिषद घेतली त्यानंतर आपण म्हणजे अल्टिमेट जे असतं ना होय ते दिल्यानंतर ते अल्टिमेट ते कंट्रोल करायला घेतले ना पत्रकार असताना हा गॅप पडला तुमचा तर तुम्हाला परत कोण विचारणार नाही त्यांचं म्हणणार होय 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 म्हणजे मग ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही जसं आहे तसं बाकीचे मग होऊन जाईल तर त्या अनुसंगाने नियोजन करून घेतलं म्हणजे तुम्हाला फोन करावं पहिला हे ढकलता येते का पुढं पुढे काय वाटचाल करता येते का तो प्रयत्न करत होतो ते कसं आहे मुलांचीच मानसिकता बाकी ठीक आहे अडचण नाही म्हणून आपण जसं आहे तसं जे समोर येते त्याला जाणं गरजेच पडले आता कारण हा गॅप पडला तर हा मला संपतोय महाराज मला संपतोय या महिन्यात आठ तारखेला त्या लोकांची खरंय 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 आणि नंतर मग पोरं पांगून गेले बाकी गोष्टी नाही थोडं तुम्ही एक तारखेची जी घोषणा करत असताना सगळ्या नेतृत्वाला विचारून जर विश्वासात घेऊन जर केला असता तर आणखी छान झालं असतं ना बाबा नाही तुम्हाला एकट्या बाकी नेतृत्व आता ते आदल्या दिवशी तर ते चाकूरकर साहेब बोलत होते अभि एखादे आपलं काय नाव त्यांचं अनुप चव्हाण सर बोलत होते ते तुम्ही असं केलं बाकी फक्त पत्रकारांना बोलण्यासाठी आपण डेट दिली तिथे अच्छा डेट काय मी फिक्स असं नाही आहे तिथं ते पत्रकारांची जी पत्रकार परिषद आहे की त्या अनुषंगाने आता उठलं की मला पण माझा कार्यक्रम आहे ना बागडे बसून तिथे महाराज अच्छा माझी पण एवढी धावपळ आहे की कुत्राला खत नाही माझं सध्या नाही खरंय खरंय माझी बागडे बसून तिथे सात दिवस ज्ञाने आहे रामायण आहे आमच्या इथं मठामध्ये अच्छा पूर्ण तयारी माणसं बाकीची गोष्टी सगळ्या आणि ह्यात मी ही गोष्ट बोलून बघतो ह्याला हा जर तुम्ही गॅप नाही काढला भरून तर मग तुमचं परत मग तुमचं काहीच होणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली तिथं सरकार फक्त चाल टक्कलपणा निवडणूक पुढल्या लागते ओके हो ओके हो मग आता मग आपण बाकीची गोष्टी आता कसं की एका नेतृत्वानी निर्णय घेतला की बाकीच्या सहकार्य करायची भूमिका करून निर्णय घेतलाय तो काही वैयक्तिक सर्वांच्या हिताचा निर्णय घेतलाय विषय तो नाही फक्त काय आहे एकमेकामध्ये सुसंवाद असला म्हणजे आता ह्या का की प्रत्येकाने सहकारी भूमिका आता कसं की म्हणजे माझा अनुभव आहे की दिवसभर सगळ्यांनी सक्रिय सहभाग असणं गरजेचं आहे येणाऱ्या काळामध्ये एकजूट एक असणं गरजेचं आहे जागृत पण असणं गरजेचं आहे जर जागृत पण येणाऱ्या काळामध्ये राहिला नाही राहिला ना तर हातातलं सगळंच काम निघून आलेच आहे नाही आता तुम्ही कोणत्या अँगल न विचार केला ह्या मग त्या दृष्टीनं ते करेक्ट असेल कारण आता कसं वेळ जी कमी आहे यांची फक्त हे आपण हे जिवंत ठेवण्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत काही सल्ला घेतला की पुढल्या महिन्यामध्ये सगळं पूर्णपणे बऱ्यापैकी ग्रामपंचायत हे डिपार्टमेंट पूर्णपणे संपुटात येते हो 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 फक्त हो, हो, मास्टर डिपार्टमेंटच हो, राहते आपल्याकडे शिल्लक होय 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 आता काय काय तिथं तयारी काय काय केली आहे बाबा काय नाही तर मी बाकी मंगल कारण घेतलेले आहेत त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था संध्याकडे आम्हाला होते बहुतेक मला वाटतंय दोन समज तुमच्या साखरपुड्याबद्दल बद्दल जर असं अपेक्षित आहे आणि विषय मार्गी लागेल का हा जर लागला तर दुसऱ्या लागून जाईल नाहीतर मग बाकी मुलांना आपण थांबवणार नाही तिथं कोणाला जास्त कारण तिथे काय एवढी आवश्यकता नाही सगळ्यांना त्रास होईल असं कुठल्या गोष्टी करायच आपल्याला अच्छा सातत्य जे आहे फक्त सातत्य टिकून पुढे घेणं गरजेचं पडले नाही आता हा जो आपला उपोषणाचा भाग आहे तो आता आपला उपोषण हे प्राणांतिक उपोषण आहे का कसं आहे ते आता दोन पहिल्या दिवशी सगळी एकत्र ही आपण नॉर्मल उपोषण असणार आहे आणि एक एक दिवस ते पळून त्यांना की अमर उपोषण जर समजा दसऱ्यामध्ये काय हालचाल झाली तर अमरउपोषण दुसऱ्याशी जेवण बंद नंतर पाणी बंद असं करत जायचं पुढं अच्छा म्हणजे तुम्ही आता अन्न त्याग पाणी त्याग सगळं त्याग हा असं करत जायचं अच्छा जर सरकारने दखल नाही घेतली तर नाही सरकार दखल घेणारच नाही एवढ्या लवकर हा असं थोडस आपल्याला जरा लागेल ना हो आणि एक पहिली गोष्ट सरकारला निगेटिव्ह मध्ये जाता पॉझिटिव्ह मध्ये जाऊन मीडियाच्या माध्यमातून किती जण फोकस करता येते याच्यावरती भर देणं कारण आपल्याला भांडवल दुसरं कुठलं नाही आहे दोन भांडवल फक्त आपल्याला त्यांनी बोललेलं क्लिप आणि एक तो पास पॉइंटचा मुद्दा आणि संख्या बघ एवढे बेरोजगारांच्या हाताला रोजगार द्यावाच लागेल ना सर हाताला एवढं त्यांनी बेरोजगारांना रोजगार देतो म्हणून मॅनिफेस्टो मध्ये टाकलंय ना त्यांनी नाही त्यांनी सांगितलंय ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत हे जर झालं तर मग काय विषय मग आता तिथे या येणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांची मंगल कार्यालयामध्ये निवास व्यवस्था हा लेडीज ना कर, मंगल ले एका मंगल कार्यालयात युवती आणि एका ह्याच्यामध्ये युवक किती येणार आहेत त्यावरती आता दोन आपण ठेवलेले आहेत नाही संख्या तर मोठी येईल बाबा आम्ही सर्वांना सांगतोय आता आपल्याला बाबांनी घोषित केलंय तर आता आपण मागे पुढे बघायचं नाही किती दिला वाटतय तुम्हाला नक्कीच पाच हजारच्या पुढून येतील मग काय अडचण त्यांना भात आमटी शिरा भात आमटी किंवा भात आमटी तरी जेवण त्यांना जायचं प्लॅनिंग आहे पूर्ण आलेलं प्रत्येकाला कारण आता दुपार च भोजन हे नुसत्या भात आमटीवर कसं त्यांचं पोट भागेल नाही भात मग दुसरं काय करणार आपण तिथं नाही भाजी चपाती नाही एवढं लोकांना सांगली मध्ये शक्य नाही शिरा भात आमटी एवढे चपाती भाजी हे सर तिथं एवढी यंत्रणा नाही आणि माणसं काम करणं एक माणूस प्रॉपर पुरी द्यावं पुरी, पुरी, दे पुरी तात्काळ देतात ना नाही त्याचं माणूसच नाही ना आपल्याला करणारी यंत्रणा राबणारी माणसं पोरं हातात नाही आपल्याकडे सध्या एक माणूस चांगला प्रॉपर सांगली म्हणून एक माणूस आपल्याला सगळं तिथं एक दोन पोर नसता सगळं हे बाकी अंगावर बाकीचा विषय नाही काय अरे बापरे तो काही विषय नाही ते तुम्ही डोक्यात घ्याल बघा हा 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 सरकारी भूमिका ह्यांचं काम आहे ते तिथून बाबा हे काम मी करतो ते काम मी करतो असलं कुठलंच कोण नाही व्यवस्थापन कमिटी हे सगळं करायला पाहिजे होतं की बाबा आपण एकटंच करतोय सगळी नाही एकट्यानं कसं होईल तुम्ही आता एकदा उपोषणाला बसल्यानंतर व्यवस्थापन अन्न धान्य आता कसं आहे बाबा याच्यामध्ये तुम्हाला थोडस याच्यावर विचार करा कारण आता करुने तुम्ही घोषणा केली आहे नाही घोषणा ही जे ना आपण पूर्वी पण अल्टिमेट देत असतो होय आपण ह्याच्यापूर्वी पण अल्टिमेट दिसतो आणि अल्टिमेट दिल्याशिवाय म्हणजे बातमी लागत नाही त्याची एकवी गोष्ट हो दखल घेतली जात नाही शिवाय नाही आता अल्टिमेट दिला आणि अल्टिमेटच्या पिरियड पर्यंत आपल्याला सरकार काही हालचाल नाही झाली आपल्याला आंदोलन तर करावंच लागेल ना दोन वेळा आपण अल्टिमेट आपण दिलं दोनशे अल्टिमेट पत्र देताना अल्टिमेट द्यावंच लागतं ओके ओके नाही पण आता आपल्याला हे आंदोलन करायचं करावंच लागेल ना त्यांनी जर आपली जर दखल नाही घेतली तर मग तेच बोलतो अल्टिमेट दिलं आता आपल्याला हे आंदोलन करायचं आहे आणि हे आंदोलन यशस्वी होण्यासाठी आपल्याला जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून जे काही लोक येणार आहेत त्यांची जरा तिथली निवासाची तर व्यवस्था झाली म्हणताय पाण्याची व्यवस्था आंघोळीची व्यवस्था सगळंच आहे तिथे आणि जेवणाची व्यवस्था व्यवस्थित झाली पाहिजे आणि किती दिवस चालणार आहे त्याचा जरा मेंटेनन्स कसा असणार आहे त्याचं अन्नधान्य ह्या सगळ्या गोष्टी आता आतापर्यंत ह्या उद्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत नाही ते बाकीच झाले सगळं त्याच काही विषय नाही आम्ही किरण वगैरे जे आहेत तांदूळ म्हणा आचारी भांडे ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण नियोजन किती लोक आचारी आता हे किती लोकांचं त्यांना सांगितलेलं आहे स्वयंपाक होईल पूर्ण लोकांचा दररोज दररोज मग त्याला ते दररोज आपल्याला सगळ्या जे अन्नधान्याची वाढप व्यवस्था त्याला लागणारा केटर असलं काय हाताने घ्यायचं सेल्फ सर्विस आहे ते काय लगेच नाही कोणाचं नाही नाही तरी पण व्यवस्थापन जबाबदारी सांगायला माणूस हातात नाही आपल्या साहेब नाही आता हे जिल्ह्याचे कार्यकारणी पूर्ण तुमच्या येणार मुली आपण आता आपल्याकडे ऑनलाईन मीटिंग घेऊन ह्या सगळ्या गोष्टी तिथले व्यवस्थापनाची व्यवस्थापन आपल्याकडे साहेब त्यांनी करणं गरजेचं करणं शक्य नाही सध्या आपण आता बघा परवान काढण्यासाठी प्रयत्न केला बाकी गोष्टी आहेत पण हे सगळ्यांनी उठाव करण्यामध्ये सगळ्यांनी आम्ही हे काम करतो म्हणून प्रत्येकाने म्हटलं पाहिजे ना हे काम तुम्ही करा प्रत्येकाला सांगणं शक्य नाही आता मला मी सांगितलं मी घोषणा केली आता मला जे करणं गरजेचं ते मी आता ते पाऊल लागलोय आता मी तर चार तारखेलाच तुमच्याकडे येणार आहे चार तारखेला मी सकाळी पोहोचणार पण आम्ही त्लास दिला नाही पहिली गोष्ट म्हणजे की आपल्या जर आहे आणि हे कसं एवढं तुम्ही जरा विश्वासात घेऊन जर केला असतं ना काय म्हणतो मैदानावर असतात बाकी ग्राउंडला बाकी सगळ्या यंत्रणेमध्ये आम्ही दहा पाच जण घेऊन सगळं केलं म्हणजे की एक तारीख जे आपण डिप्रेशन केले ना लक्षातच नाही म्हणजे आपण कधी करणार किंवा काय करणार आम्हाला ह्याच महिन्यामध्ये बागड्या विषय एवढी समोर की त्यांनी काय म्हणले की तुम्ही आता नाही काय केलं तर पुढल्या महिन्यात तुमची माणसं संपून जातील शेवटी कसं आहे बाबा आता तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर तुम्हाला तिथून अजिबात हालता येणार नाही तिथून फार झाल तर तुम्ही गायडन्स करू शकता तुम्ही विकनेस येणार तुम्ही काही करू शकणार नाही बाकी सगळं आम्ही इतरांनी हाताळायला पाहिजे आता यासाठी एक वाक्यता आणि एक प्रक्रियेमध्ये आम... तुम्ही जाता आहे की बाबा वाक्याचा विशेष काय नाही पण कारण आपण आता सिद्ध एवढ्या सगळ्या गोष्टी करतो पण ह्या मध्ये जे समीकरण होणार होतं आता गरजेचं जबाबदारीपूर्वक वाटचाल वरती ग्रुप वरती चर्चा होतात पण कर्तव्य म्हणून त्या ठिकाणी प्रत्यक्ष कामाची विभागणी आणि प्रत्यक्ष कामाची जबाबदारी जस्तेने घेतली पाहिजे आणि पाच हजार लोकांना कमी धान्य लागत नाही बाबा दररोज नाही त्यात काय जे येईल ते आता तयारी ठेवलेली आपण त्यात काय विषय नाही आता त्यात काय विषय कोणत्या कमी पडणार नाही विषय नाही त्यात काय सांगलीमध्ये काय धान्य नाही त्याचा प्रॉब्लेम येत नाही करायचे बसायचं जरा वाटलं परत काय वाटलं तर पुढचा विषय नसेल तर आपल्यास होणार कोणाच्या वर नाही ह्याची आधीच तयारी करायला पाहिजे ना बाबा अस कस आणि सगळ्यांनी नाही बाकीचे कुठे अर्थ नाही तिथे आता एवढं आशिष मैदानावरती आपण दिवसभर बसलो त्याने आपलं आंदोलन हे कमी आधी आठ आठ दिवस तरी ताणावं लागेल तर सरकार आपल्याला दखल घेईल बाबा बघू ना आता न तिथली जी सिच्युएशन आहे तिथली जी आपण बोललायत का सरकारमध्ये ते भरत शेठ वगैरे यांना हा बाकीच झाले सगळं बाकी कॉन्ट्रॅक्ट करतो ते मध्ये ना सांगली मध्ये दोन नेतृत्व आहेत की डायरेक्ट ते मंत्री महोदय सगळं संपर्क मध्ये आहेत म्हणजे तुम्हाला आपल्याला तिथं जास्त लांबणार नाही जेवढं लांबणार नाही तेवढं आपल्याला हो होईल ना बाबा बरोबर आहे त्याच्यासाठी ती पण यंत्रणा हलवावी लागेल हो बघू ना काय जे होतंय त्या पद्धतीने नियोजन करून घेऊन ते करतो मी तुम्हाला आणि परत उद्यान संदेश परत फोन करून काय करायचं ते सांगतो येस सर येस सर येस ओके ओके आम्ही आहोत सोबत काळजी करू नका हो धन्यवाद हा